डबल महाराष्ट्र केसरी निघाली डबल ढोलकी. लोकसभा निवडणूक 2024ला ठाकरेंनी सांगलीच्या जागेसाठी महाविकास आघाडीत काँग्रेसबरोबर पंगा घेतला होता. कारण डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी ठाकरेंच्या पार्टीत प्रवेश केला होता. जागा ठाकरेंना सुटली, पण पैलवान पडले. अनामत रक्कम जप्त झाली. विधानसभेला काँग्रेसच्या डोक्यात मोठ्या भावाची हवा शिरली. त्यांनी पोपटवाल्यांना हात दाखवून अवकळा करून घेतली. थोरात, चव्हाण, ठाकूर थोपटे पडले. नानाभाऊ काठावर आले. ठाकरेंकडे 14 जण राहिले होते, त्यांचे 20 जण निवडून आले. बेडूकरावांचे दिवस कसे फिरतात. निवडणुकीचा फड उलंगला की लगेच बेडूक उड्या चालू होतात. हितसंबंध वगैरे खड्ड्यात जातात. पक्ष नेतृत्वावर भलते सलते आरोप करून मोकळे होतात. महाडमध्ये जगताप मॅडम कधीच जिंकू शकत नाही, तरी ठाकरेंनी बळ दिले होते. मात्र मॅडमला दिल्या घरी सुखी राहा म्हणून कोणीतरी सांगायला हवे. सांगली ओळख वसंतदादा पाटील घराण्याची आहे. मतदारांना तेवढी पुरेशी आहे. ठाकरेंनी चंद्रहार पाटील यांच्यासाठी डाव टाकला होता. चंद्रहार पाटील यांनी मोठी संधी घालवली. विशाल पाटील यांना काँग्रेसची साथ मिळाली. त्यांचे काम विजयापर्यंत घेऊन गेले. खेळाडू किंवा नटनट्या राजकारणात कोलांट्या मारतात तेव्हा त्यांचे राजकारण गटांगळ्या खाते. उर्मिला मातोंडकर, चंद्रहार पाटील, राखी सावंत यांचे हसे झाले. चंद्रहार पाटील शिंदेकडे गेले असले तरी तेथे ताकाने तोंड पोळले जाईल. एक तर दुसऱ्या पार्टीत जायला नको होते. असे राजकारण मोठ्या लोकांना डबल ढोलकी बनविते. तेथे त्यांना फार तर विधानपरिषद किंवा राज्यसभा मिळेल. त्यांच्याकडे आधीच फुटेरांची रांग लागली आहे. निवडणूक आयोगाला सुप्रीम कोर्टाने हंटर मारण्यास सांगितले. अशा वेळी शिंदेंनाच गटांगळ्या खाव्या लागतील. खेळाडू, नट नट्यांनी आपले क्षेत्र गाजवावे. राजकारणात त्यांना NTR, Jayalalithaa, Karunanidhi होण्यासाठी डबल ढोलकी होऊन चालणार नाही. कमल हसन, रजनीकांत यांना जम बसविता आला नाही. यांना तसा आलेख काढता येईल काय? चंद्रहार पुरते फसले गेले आहेत. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.